मित्रांनो बघा, 2-3 दिवस अगोदर ना एका भावाने मला त्याचा एक ना सिरियस प्रॉब्लेम सांगितला. तो मला असं बोलत होता की भावा मी ना एका मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसलोय. सो मी त्याला बोललो की काय झालं भावा, तर तो मला बोलला की भावा म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये ना एक मुलगी आहे, जी मुलगी ना मला खूप जास्त आवडते, त्या मुलीवरती ना माझं खूप जास्त प्रेम आहे आणि त्या मुलीचं पण माझ्यावरती प्रेम आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की आमच्या दोघांचे घरचे आहेत ना, म्हणजे ते ना आमच्या प्रेमाच्या विरोधात आहेत. म्हणजे ते सरळ बोलतात की म्हणजे तुमचं प्रेम ना आम्हाला मान्य नाही आहे, तुमच्या दोघांचं लग्न ना आम्ही अजिबात लावून देणार नाही. म्हणजे आमचे घरचे ना आमच्या प्रेमाच्या आणि आमच्या लग्नाच्या म्हणजे पूर्णतः विरोधात आहेत. सो म्हणजे तू ना म्हणजे असं काहीतरी मला सांग की जे केल्यानंतर ना म्हणजे मी माझ्या घरच्यांना कसं पण करून म्हणजे त्यांना मनवू शकेन आणि माझे घरचे ना खुशी खुशीमध्ये माझं लग्न ना त्या मुलीसोबत लावून द्यायला तयार होतील. सो असं काहीतरी त्या भावाला हवं होतं. म्हणजे मित्रांनो जेव्हा मी तो प्रॉब्लेम ऐकला ना तेव्हा मला असं वाटलं की हा जो प्रॉब्लेम आहे ना तर हा प्रॉब्लेम ना माझ्या बाकीच्या पण भावांना म्हणजेच तुम्हाला कधी ना कधीतरी येत असेल किंवा कधी ना कधीतरी येईल पण. सो मित्रांनो आज ना ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे की असे ना 3 प्रकारची कामं, होय मित्रांनो, अशी ना 3 प्रकारची कामं जी जर 3 प्रकारची कामं ना म्हणजे जर तुम्ही केलात ना सो मित्रांनो म्हणजे मी तुम्हाला ना इथे गॅरंटी देऊन सांगू शकतो, तुम्हाला 100% स्टॅम्प पेपरवरती शिक्का मारून तुम्हाला मी गॅरंटी देऊ शकतो की जर ती 3 कामं केलात ना सो मित्रांनो ती 3 कामं केल्यानंतर ना तुमचे घरचे तुमच्या लग्नाला आणि तुमच्या प्रेमाला 100% ते मान्यता देतील. म्हणजे ह्याची गॅरंटी ना आता मी तुम्हाला देऊ शकतो. बट तुम्हाला व्हिडिओला पूर्ण बघावं लागेल, कारण जर अर्धवट व्हिडिओ बघितलात ना सो तुम्हाला काहीच घंटा पण समजणार नाही. सो व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला सुरुवात करूया आजच्या ह्या धमाकेदार व्हिडिओला. तर मित्रांनो बघा, सर्वात पहिल्यांदा जे पहिलं काम आहे ते पहिलं काम ना असं आहे की जर तुमच्या घरचे जर तुमच्या नात्याला जर तुमच्या प्रेमाला आणि जर तुमच्या लग्नाला जर विरोध करत असतील तर तुम्ही काय करा की सर्वात पहिल्यांदा ना आपल्या घरच्यांना प्रेमाने समजवून बघा, त्यांना रिक्वेस्ट करा, त्यांच्या हातापाया पडा. म्हणजे जेवढं तुम्हाला शक्य असेल ना तेवढं प्रेमाने काम होतंय का ते तुम्ही सर्वात पहिल्यांदा बघा. कारण मित्रांनो कसं असतं की आपल्या आई-वडिलांना ना आपलं सुखच हवं असतं. म्हणजे जर तुम्ही त्यांना ना प्रेमाने कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केलात, म्हणजे जर तुम्ही त्यांच्या हातापाया पडलात आणि जर तुम्ही त्यांना ना म्हणजे खरोखरच प्रेमाने म्हणजे समजवण्याचा प्रयत्न केलात ना सो ते तयार होऊ शकतात. म्हणजे 100रातले ना 30% म्हणजे ते तयार होऊ शकतात. आणि जर त्याच्यानंतर पण म्हणजे त्यांना प्रेमाने समजवून म्हणजे त्यांच्या हातापाया पडून म्हणजे जर ते तयार होत नसतील ना, सो आपल्याला दुसरी स्टेप आपल्याला उचलावी लागेल मित्रांनो. आणि ती दुसरी स्टेप ना अशी आहे की मित्रांनो तुम्ही काय करा की म्हणजे त्यांना ना ब्लॅकमेल करा आणि म्हणजे त्यांना ना कोणती ना कोणती तरी धमकी द्या. होय मित्रांनो, सो तुम्ही मला आता असं बोलाल की भावा तू काय बोलतोयस, म्हणजे मी माझ्या आईवडिलांना अशी धमकी कशी देऊ शकतो, म्हणजे मी माझ्या आईवडिलांना असं ब्लॅकमेल कसं करू शकतो. सो भावा बघ, म्हणजे धमकी देणं आणि एखाद्याला ब्लॅकमेल करणं चुकीचं आहे, पण जर तुला ना ती जर मुलगी हवी असेल आणि जर तुला तुझं प्रेम ना जर मिळवायचं असेल, सो तुला काही ना काहीतरी 19-20 करावं लागेल. म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल आपण जेव्हा डॉक्टरकडे जातो तेव्हा डॉक्टर ना आपल्याला पहिल्यांदा गोळ्या देतो आणि जर गोळ्याने पण जर आपला आजार बरा झाला नाही, सो तो म्हणजे त्याच्यानंतर ना तो आपल्याला इंजेक्शन देतो आणि इंजेक्शनाने पण जर तो आजार बरा झाला नाही, सो म्हणजे लास्टला डॉक्टर आपल्याला सांगतो की आता ना आपल्याला ऑपरेशन करावं लागेल. सो मित्रांनो असंच असतं, म्हणजे जर तुमचं म्हणजे पहिल्यांदा काम ना जर तुमचं प्रेमाने होत नसेल, सो तुम्हाला दुसरी स्टेप ना उचलावीच लागेल मित्रांनो. आणि जेव्हा तुम्ही म्हणजे आपल्या आईवडिलांना किंवा आपल्या म्हणजे नातेवाईकांना म्हणजे जे तुमच्या प्रेमाला म्हणजे जे तुमच्या लग्नाला म्हणजे विरोध करत असतील ना, सो जेव्हा तुम्ही त्यांना काही ना काहीतरी धमकी द्याल किंवा तुम्ही त्यांना काही ना काहीतरी ब्लॅकमेल कराल, तेव्हा म्हणजे ते ना 100तले 70% म्हणजे ते तुम्हाला हो बोलू शकतात. कारण मित्रांनो असंच ना म्हणजे असंच दुनियामध्ये होतं मित्रांनो. आणि असं म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये ना स्वतःहून बघितलंय मित्रांनो, आणि त्याच्यामुळेच मित्रांनो मी सांगतोय तुम्हाला. सो मित्रांनो आता त्याच्यानंतर जी तिसरी स्टेप आहे, ज्या तिसऱ्या स्टेपला तुमच्या दोघांच्या पण घरच्यांना तुम्हाला हो बोलावंच लागेल, तर ती स्टेप ना अशी आहे की घरच्यांचं ऐका पण घरच्यांचं ऐकू नका. होय मित्रांनो, काय बोललो मी, घरच्यांचं ऐका पण घरच्यांचं ऐकू नका. म्हणजे मित्रांनो ह्याचा अर्थ काय होतो की तुम्ही ना तुमच्या घरच्यांना बोला की ठीक आहे, म्हणजे जे तुम्ही बोलताय ना की तुझं आम्ही त्या मुलीसोबत लग्न लावून देणार नाही, तुमच्या दोघांच्या प्रेमाला आमचा विरोध आहे, सो तुमचा जो निर्णय आहे ना, तुमचा जो डिसिजन आहे ना, तो तुमचा डिसिजन, तो तुमचा निर्णय मला पूर्णतः मान्य आहे. म्हणजे मी त्या मुलीसोबत ना म्हणजे तुम्ही सांगताय म्हणून म्हणजे त्या मुलीसोबत ना मी लग्न करणार नाही, बट माझी पण एक अट आहे, जी अट ना तुम्हाला मान्य करून घ्यावी लागेल. सो म्हणजे त्याच्यानंतर तुमचे घरचे तुम्हाला बोलतील की ठीक आहे, सांग तुझी काय अट आहे. सो त्याच्यानंतर तुम्ही त्यांना बोला की जसं तुम्हाला ना ती मुलगी माझ्या आयुष्यामध्ये नकोय ना, तसंच मला पण ना त्या मुलगीला सोडून कोणतीच दुसरी मुलगी माझ्या आयुष्यामध्ये मला नकोय. म्हणजे सरळ सरळ सांगायचं झालं ना, सो म्हणजे जर तुम्ही माझं लग्न त्या मुलीसोबत लावून दिलात नाही ना, सो म्हणजे मी कोणत्याच दुसऱ्या मुलीसोबत लग्न करणार नाही. होय मित्रांनो, असं तुम्ही तुमच्या घरी ना एकदम सरळ सरळ सांगा की जर तुम्ही ना माझं लग्न त्या म्हणजे मुलगीसोबत जर लावून दिलात नाही ना, तर मी कोणत्याच दुसऱ्या मुलगीसोबत लग्न करणार नाही. आणि मित्रांनो, असंच ना त्या मुलीने पण आपल्या घरी सांगायला पाहिजे की जर मी लग्न केलं ना, सो म्हणजे त्याच्यासोबतच करेन, म्हणजे त्या मुलग्याला सोडून ना म्हणजे मी कोणत्याच दुसऱ्या मुलग्यासोबत लग्न करणार नाही. असं त्या मुलीने पण ना म्हणजे तिच्या घरी म्हणजे तिच्या आईवडिलांना म्हणजे तिने सांगितलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही दोघं पण ना म्हणजे तुमच्या ह्या डिसिजनवरती जेव्हा तुम्ही दोघं पण जेव्हा तुम्ही ठाम राहाल ना, तेव्हा मित्रांनो कधी ना कधीतरी तुमच्या घरच्यांना काही ना काहीतरी समझोता करून तुमचं लग्न ना त्यांना लावून द्यावंच लागेल. कारण मित्रांनो, कोणत्याच आईवडिलांना, कोणत्याच आईबापाला आपल्या मुलग्याला किंवा आपल्या मुलीला असं बिन लग्नाचं अजिबात ठेवायचं नसतं. सो मित्रांनो, त्यामुळे ना जेव्हा तुम्ही तुमच्या घरी असं बोलाल की आम्ही जर लग्न केलं तर आम्ही दोघंच लग्न करू, आमच्यापैकी एक पण व्यक्ती कोणत्या दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्न करणार नाही, आणि जेव्हा तुम्ही दोघं पण ह्या डिसिजनवरती जेव्हा तुम्ही ठाम राहाल ना, तेव्हा तुमच्या घरच्यांना झक मारून कधी ना कधीतरी काही ना काहीतरी समझोता करून तुमचं लग्न ना त्यांना लावून द्यावंच लागेल. कारण दुसरा कोणताच पर्याय तुमच्या घरच्यांकडे अवेलेबल राहणार नाही. सो मित्रांनो, असं कधी ना कधीतरी करून बघा आणि हे केल्यानंतर तुम्हाला फायदा झाला की नाही तो तुम्ही मला ना कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची अवश्य वाट पाहेन. सो मित्रांनो, I hope जे मी तुम्हाला सांगितलं तुम्हाला ते सर्व काही समजलं असेल. सो आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. खुश रहा, हॅप्पी रहा, स्वतःची काळजी घ्या. Love you so much all of you.